Prashant Bankar याने मागचे 5 महिने शारीरिक आणि मानसिक छळ केला. फलटणमधल्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी स्वतःला संपवण्यापूर्वी हातावर लिहिलेला हा मजकूर. डॉक्टर संपदा मुंडे यांनी आपल्या हातावर लिहिलेल्या मजकुरात 2 नावं लिहिली होती. पहिलं नाव होतं psi Gopal Badne. Phaltan ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये पोलीस उपनिरीक्षक पदावर काम करणाऱ्या गोपाल बदनेवर डॉक्टर मुंडे यांनी आपल्यावर 4 वेळा अत्याचार केल्याचा आरोप केला. तर प्रशांत बनकर हा डॉक्टर मुंडे ज्या घरात भाड्यानं राहत होत्या तिथल्या घर मालकांचा मुलगा. बनकरला शनिवारी पहाटे 4च्या सुमारास पोलिसांनी पुण्यातल्या एका फार्म हाऊसमधून अटक केली. त्यानंतर बनकरला न्यायालयात सुद्धा हजर करण्यात आलं. त्याला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुद्धा सुनावण्यात आली आहे. अशातच प्रशांत बनकरचं कुटुंब माध्यमांसमोर आलं आणि त्यांनी डॉक्टर मुंडे यांच्यावरच काही गंभीर आरोप केले आहेत. हे आरोप नेमके आहेत काय? त्यांच्या या आरोपांबद्दल पोलीस तपासातून आत्तापर्यंत काय समोर आलंय पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. डॉक्टर संपदा मुंडे यांनी आपल्या हातावर प्रशांत बनकर हे नाव लिहिल्याचं समोर आल्यापासूनच पोलिसांचं एक पथक प्रशांत बनकरच्या मागावर होतं. पण बनकर ही बातमी समजताच फरार झाला होता. मूळचा फलटणचा असलेला प्रशांत बनकर सॉफ्टवेअर इंजिनियर असून तो पुण्यात एका IT कंपनीमध्ये कामाला आहे. जेव्हा डॉक्टर संपदा मुंडे यांनी स्वतःला संपवताना आपलं नाव हातावर लिहिल्याचं प्रशांतला समजलं होतं, तेव्हापासूनच तो पुण्यात आपल्या मित्राच्या फार्महाऊसवर जाऊन लपला होता असं बातम्यांमधून सांगण्यात आलं. पोलिसांनी त्याला तिथूनच अटक केली. पण या सगळ्यानंतर बनकरच्या कुटुंबियांनी माध्यमांसमोर येत आपली आणि वेगळीच बाजू मांडली. फलटणमधल्या बनकर कुटुंबियांच्या घरात खालच्या मजल्यावर बनकर फॅमिली राहते, तर वरच्या मजल्यावर असणाऱ्या खोलीत डॉक्टर संपदा मुंडे राहायच्या. वर्षभरापूर्वीच त्या इथे राहायला आल्या होत्या. त्यामुळे बनकर आणि डॉक्टर मुंडे यांची ओळख झाली होती. पण ही ओळख फार दिवसांची नव्हती असा दावा प्रशांतच्या कुटुंबियांनी केलाय. या सगळ्या प्रकरणात धक्कादायक आरोप केले ते प्रशांत बनकरच्या बहिणीनं. त्यांचं म्हणणं आहे की प्रशांतला आमच्या फलटणमधल्या घरातूनच अटक झाली. प्रशांत खूप घाबरला होता. आम्ही त्याला घरी बोलवलं. पोलीस मारणार नाहीत, काही करणार नाहीत असं त्याला समजावलं. मग तो घरी आला. आम्ही पोलिसांना बोलावलं आणि मग पोलीस त्याला घेऊन गेले. डॉक्टर मॅडम आमच्या घरात वरच्या खोलीत राहायच्या आणि खालती आमचे आई वडील दोघंच राहायचे. आमच्या आई वडिलांना त्या मुलीसारख्याच होत्या. जशा आम्ही 3 बहिणी तशाच त्या. त्यामुळं त्या माझ्या आईजवळच खालीच असायच्या. आमचे मॅडमशी कुटुंबासारखे संबंध होते, पण आमच्या कुटुंबातल्या इतर जणांचे मॅडमशी जसे संबंध होते तसे प्रशांतचे नव्हते, कारण तो 1.5-2 महिन्यातूनच इथे यायचा. डॉक्टर संपदा मुंडे आणि प्रशांत बनकर यांची ओळख कशी झाली याबद्दल सुद्धा प्रशांत बनकरच्या बहिणीने दावा केलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार मागच्या महिन्यात जेव्हा प्रशांत घरी आला होता तेव्हा त्याला डेंग्यू झाला होता. तो फार अशक्त होता. तेव्हा डॉक्टर मॅडमनं त्याला ट्रीटमेंट दिली होती. तेव्हा त्यांनी प्रशांतचा नंबर घेतला. दोघांमध्ये बोलणं सुरू झालं, पण प्रशांत डॉक्टर मॅडम म्हणूनच बोलत होता असं प्रशांतच्या बहिणीचं म्हणणं आहे. पण यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी एक खळबळजनक आरोप केला. मॅडमनं प्रशांतला मोबाईलवर मेसेज करून प्रपोज केलं होतं. आमच्याकडे याचे पुरावे आहेत, आम्ही ते पोलिसांकडे दिले आहेत. प्रशांतच्या मोबाईलमध्ये सगळे चॅटिंग आणि रेकॉर्डिंग आहेत.
त्यात कळेल माझ्या भावाला त्या किती टॉर्चर करत होत्या. माझ्या भावानं त्यांना एकही कॉल केला नाही. माझ्या भावानं त्यांना नकार दिला होता, बोलणं सुद्धा थांबवलं होतं. लक्ष्मीपूजनला त्या आमच्या घरीच होत्या. त्यांनी रांगोळी काढली, पूजा केली. त्यावेळी सगळ्या फॅमिलीसोबत फोटो काढले. तेव्हा प्रशांतने काढलेले काही फोटो त्यांना आवडले नाहीत. त्यामुळे त्या प्रशांतला म्हणाल्या सुद्धा की असे फोटो का काढलेत, नीट फोटो काढता येत नाहीत का? त्यावर प्रशांत त्यांना म्हणाला, असं बोलू नका माझ्याशी, मला आवडत नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, मी मेंटली खूप डिस्टर्ब आहे, टेन्शनमध्ये आहे. मग प्रशांत त्यांना सॉरी सुद्धा म्हणाला. पण त्यानंतर त्या प्रशांतला सारखे फोन करत होत्या, मी टेन्शनमध्ये आहे सांगत होत्या. प्रशांतनं त्यांना मला फोन करू नका, मी कामात आहे असं अनेकदा सांगितलं, पण त्या मिनिटा मिनिटाला फोन करून माझ्या भावाला टॉर्चर करत होत्या. आमच्याकडे सगळे पुरावे आहेत, आम्ही पोलिसांना ते दिले आहेत. या सगळ्यात अशी माहिती समोर आली आहे की डॉक्टर संपदा मुंडे यांचे आई वडील काही दिवसांपूर्वी फलटणला आले होते. तेव्हा डॉक्टर मुंडे आपल्या आई वडिलांसह आणि प्रशांतच्या कुटुंबियांसह देवदर्शनाला सुद्धा गेल्या होत्या. प्रशांतच्या कुटुंबियांचा दावा आहे की 15 दिवसांपूर्वी डॉक्टर मुंडे यांनी प्रशांतला लग्नाबद्दल विचारलं होतं, पण प्रशांतने नकार कळवला. त्यानंतर त्यांचं बोलणं थांबलं होतं, पण डॉक्टर मुंडेच प्रशांतला फोन करत होत्या. प्रशांतच्या भावाने माध्यमांशी बोलताना आरोप केला की जर माझा भाऊ डॉक्टरांना टॉर्चर करत होता तर त्याने डॉक्टर मॅडमना फोन करायला पाहिजेत, पण त्याने एकही फोन केला नव्हता. उलट डॉक्टरच त्याला सारखे फोन करत होत्या. ज्या दिवशी त्यांनी स्वतःला संपवलं त्याही दिवशी त्या माझ्या भावाला फोन करत होत्या. आपण खूप डिस्टर्ब आहोत, आपल्याला टेन्शन आहे सांगत होत्या. जर त्यांना माझा भाऊ त्रास देत असता तर त्यांनीही आपल्या आई वडिलांना सांगितलं असतंच की त्यांचे आई वडील सुद्धा इथे आले होते. त्यामुळे या प्रकरणाची संपूर्ण चौकशी व्हावी, तपास व्हावा, तरच यातलं सत्य बाहेर येईल. तर प्रशांतच्या आईचं म्हणणं आहे की आमच्या मुलांना डॉक्टर मॅडमना काहीही त्रास दिलेला नाही. हातावर जे लिहिलं ते मॅडमनी लिहिलं की दुसऱ्या कोणी लिहिलं याचा तपास केला जावा. आम्हाला शंका आहे की मॅडमना आमच्या मुलाचं नाव घेतलं कसं? त्या आमच्या मुलाला दादा म्हणत होत्या. मुलगा जास्त इथं फलटणमध्ये नसायचा, तो IT कंपनीमध्ये काम करायचा, त्यामुळे पुण्यालाच असायचा. फक्त शनिवार रविवार इथं यायचा. त्यांची ओळख होती कारण डॉक्टर मॅडम अगदी घरातल्यासारख्या राहायच्या. आम्हाला माहीत नाही त्यांनी आमच्या मुलाचं नाव का लिहिलं किंवा दुसऱ्या कोणी आमच्या मुलाचं नाव का लिहिलं. प्रशांतच्या आईनं आणि कुटुंबियांनी माध्यमांशी बोलताना हे सुद्धा सांगितलं की डॉक्टर संपदा मुंडे यांनी त्यांच्याकडे जेवणाचा डबा लावला होता. अनेकदा त्या दुपारी जेवायला घरीच यायच्या. डॉक्टर मुंडे यांनी स्वतःला संपवण्याच्या आदल्या दिवशी सकाळी त्या प्रशांत बनकरच्या आईला भेटल्या होत्या. तेव्हा मी याआधी जिथं राहायचे तिथं नाश्ता करण्यासाठी चालली आहे असं सांगून डॉक्टर मुंडे घरातून बाहेर पडल्या होत्या. त्यानंतर दुपारी मी त्यांना जेवणासाठी कधी येणार आहात हे विचारण्यासाठी फोन केला, पण मॅडमने दुसरीकडे जेवणासाठी आल्याचं सांगितलं. त्यानंतर मॅडमशी काहीही बोलणं झालं नाही असाही दावा प्रशांतच्या आईनं केला आहे. बनकर कुटुंबियांनी डॉक्टर संपदा मुंडे या सतत आपण टेन्शनमध्ये आहोत असं सांगायच्या, कधी कधी विचारलेल्या प्रश्नाचं भलतंच उत्तर द्यायच्या.
जेव्हा त्यांना कसलं टेन्शन आहे याबद्दल विचारलं तेव्हा त्यांनी ऑफिसचं टेन्शन असल्याचं सांगितलं. त्या 3-3, 4-4 दिवस घरी यायच्या नाहीत. आम्ही आमच्या घरी कोणी पोलीस किंवा इतर कोणाला आलेलं पाहिलं नाही. जर आम्ही शेतावर असताना किंवा बाहेर असताना कोणी आलं असेल तर आम्हाला माहीत नाही, असाही दावा केला आहे. पण त्यांचे दोन मुख्य आरोप आहेत, ते म्हणजे डॉक्टर संपदा मुंडे याच प्रशांतला टॉर्चर करत होत्या. त्यांनी प्रशांतला प्रपोज सुद्धा केलं होतं आणि डॉक्टर मुंडे यांच्या हातावर प्रशांतचं नाव दुसऱ्या कोणी लिहिलं आहे का याचा तपास केला जावा. पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत समोर आलेल्या माहितीनुसार डॉक्टर मुंडे या हॉटेलमध्ये एकट्याच गेल्या होत्या. हॉटेलच्या 2 ते 3 दिवसांच्या CCTV फुटेजमध्ये सुद्धा कोणतीही संशयास्पद हालचाल दिसून आली नाही. मुंडे यांच्या मृतदेहाजवळ एक पेन सापडला होता. त्यांनी स्वतःला होणाऱ्या त्रासाबद्दल जो मजकूर लिहिला होता तो आपल्या डाव्या हातावर लिहिला होता. सोबतच त्यांचा मृतदेह गळफास लावलेल्या अवस्थेत सापडला. त्यामुळे फाऊल प्लेची शक्यता अद्याप समोर आलेली नाही. पोलीस डॉक्टर मुंडे यांच्या हातावरच्या अक्षराची पडताळणी करण्याची शक्यता आहे. पण तपासात समोर आलेली गोष्ट म्हणजे डॉक्टर मुंडे यांनी स्वतःला संपवण्याआधी शेवटचा कॉल हा प्रशांत बनकरला केला होता. त्यातही त्यांनी व्हॉट्सॲप कॉल आणि मेसेज डिलीट केले असल्यानं तांत्रिक टीमकडून ते परत मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे, ज्यामधून आणखी काही खुलासे होण्याची शक्यता आहे. पण प्रशांत बनकरच्या कुटुंबियांनी केलेल्या आरोपांमुळे या प्रकरणाला वेगळा अँगल मिळणार का ही चर्चा मात्र वाढली आहे. प्रशांत बनकरच्या कुटुंबियांनी केलेल्या आरोपांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.